ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड विद्या मंदिरला सलग दुसऱ्या वर्षीही कबड्डी गटात अजिंक्यपद. दत्तनगर केंद्राअंतर्गत घेतल्या क्रीडा स्पर्धा. दत्तनगर केंद्राअंतर्गत घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेत विद्या मंदिर अर्जुनवाड शाळेने सलग दुसऱ्या वर्षी कबड्डी गटात अजिंक्यपद पटकावलं.
विद्या मंदिरच्या खेळाडूंनी याप्रमाणे स्पर्धेत यश मिळवलं. कबड्डी लहान गट मुले प्रथम क्रमांक, धावणे 500 मीटर कुमारी आराध्या देसाई तृतीय क्रमांक, उंच उडी राजवीर महाडिक प्रथम क्रमांक, लांब उडी विशाल कोळी तृतीय क्रमांक, कुस्ती 24 किलो गट श्रीवर्धन महाडिक प्रथम क्रमांक, सौजन्या बिद्री द्वितीय क्रमांक, 30 किलो गट विनोद बर्गी द्वितीय क्रमांक, पूर्वा कानडे द्वितीय क्रमांक. सर्व यशस्वी सहभागी विद्यार्थ्यांना मार्गदर्शक शिक्षक मौला अली मुल्ला, संगीता सुतार यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच मुख्याध्यापक भारती सावंत, अध्यापक चंद्रकांत कोरे, नंदकुमार सोनार, सुनील हळिंगळे, मीराताई भंडारे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय झांबरे, तसेच सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच विकास पाटील, गट शिक्षणाधिकारी भारती कोळी, विस्ताराधिकारी दीपक कामत, केंद्र प्रमुख अण्णा मुंडे, पालक, ग्रामस्थ, तरुण मंडळ तसेच हायस्कूल क्रीडा शिक्षक प्रकाश कळंत्रे, शिरोटे सर सर्वांचे योगदान व मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.